मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अरुण घुगे यांच्या मेळाव्यांना महिलांची प्रचंड गर्दी.
काम करायचंय.
प्रभाग क्रमांक 10 मधून अरुण घुगे विरोधकांची झोप उडवणार.
आमचे
एका फोन कॉलवर 4000 महिला हजर.
महिंद्रा कंपनीचे भांबरे साहेब आले ते. तुम्ही बघितलं असेल, मी पक्षाची फुली सुद्धा लावली नाही. मला आज माझी स्वतःची परीक्षा आजमावायची होती की खरंच या अरुण घुगे मागे ही पब्लिक आहे का नाही. त्यासाठी मी आज हा कार्यक्रम घेतला. हा कार्यक्रम नेहमीच असतो आणि सगळ्यांना माहिती आहे की अरुण घुगे काय आहे. मला बोलायचं नव्हतं, पण बऱ्याचशा राजकारणी लोकांनी मला डिवचण्याचं काम केलं की अरुण भाऊ इलेक्शन लढणार आहे, पण अहो तुमचं काही कामच दिसत नाही. अरुण भाऊनी कधी कोणाला हे केलं असेल ना, ह्या हाताने केलं तर ह्या हाताला समजून नाही द्यायचं, ते पुण्य असतं, ते समाजकार्य असतं. देखावागिरीवर समाजकार्य नसतं. म्हणून मी गाजावाजा करणार नव्हतो, पण पक्षाचंही चाललंय की भाऊ तुम्हाला उभं राहायचंय, तुम्हाला काहीतरी हे करावं लागेल, तुमचं व्हिजन आम्हाला समजून घ्यायचंय. मी आज कोणत्याही नेत्याला बोलवलेलं नाहीये. माझे नेते तुम्ही आहे आणि तुमच्या आशीर्वादाने मी तिथं जाणार आहे. जेवढे बी 122 नगरसेवक असतील ना, हा अरुण घुगे तिथं पोहोचल्यावर तुम्ही छाती ठोकपणे सांगू शकता, हा प्रभाग 10चा नगरसेवक आहे, हा माझा नगरसेवक आहे. हे स्वाभिमानाने तुम्ही जेव्हा वरती मान करून सांगाल ते काम मी करणार आहे. आणि तुम्ही विश्वास ठेवा, मी एक सर्वसामान्य कुटुंबातून मोठा झालेला व्यक्ती आहे, एक कामगार आहे. मला माहिती आहे मिनिमम वेजेसच्या 16,000 रुपयामध्ये घर कसं चालवायचं ते मी भोगलेलं आहे. 3,000 रुपये भाडं, 5,000 रुपये किराणा, हातात तुमचे 2-3 हजार रुपये उरतात, त्याच्यात तुमचं कुटुंब चालतं. लिहून आणलेलं होतं आणि मला तेवढंच बोलायचं होतं, पण नाही, ही जी तळमळ माझी आहे ना, माझं अंतकरण, मला माझ्या मोठेपणासाठी मला नगरसेवक नाही व्हायचंय, माझं घर चालवायसाठी मला नगरसेवक नाही व्हायचंय. मी गपचीप घरात बसून असतो, कारण आजपर्यंत हेच बोललं जातं, नाही नाही ते नगरसेवक आहे ना, मोठे मोठेच लोक होतात, छोटे लोक होत नाही. तुम्हाला हे दाखवून द्यायचंय, माझा कामगार हा नगरसेवक पण होऊ शकतो. तुम्ही सर्वजण हात वर करून, हात उंचून सांगा, तुम्ही मला साथ देणार आहेत ना? शाबास माझ्या भगिनींनो, तुमची मान खाली होऊ देणार नाही हा अरुण घुगे. त्या दिवशी अर्ध्या अर्ध्या रात्री तुम्ही फोन करा. आज माझं 22 कंपनींमध्ये कामगारचं काम चालतं. माझ्या ज्या लेडीज आहे ना, त्यांच्याकडे कोणाची उंच मान करून बघण्याची हिंमत होत नाही. त्यांना माहिती आहे मी काय आहे ते. जेवढा मी माझा स्वभाव शांत आणि गरीब आहे, त्याच्यामुळे कोणी त्याचा फायदा नाही उचलायचा. मी कधी अन्याय विरोधात लढणारा माणूस आहे. मला कधी हे बडे जा मोठेपणा, मी बिल्डर झालो, मी ह्या गोष्टी मी कधीच मानत नाही.
त्यामुळे यापुढे आज दीपक भाऊ असतील, मस्के सर असतील, नागरे सर असतील, अरुण भाऊ नागरे असतील, हे जे व्यक्ती आहे ना, यांनी पक्ष पाहिला नाही, यांनी काही नाही, एक व्यक्ती म्हणून ते माझ्या पाठीशी आहे. गरीब माणूस पुढे गेलेला नाहीये, एक कामगार पुढे गेलेला नाहीये. <clears throat> मायको कंपनीने एक खासदार तयार केला होता, त्याच्यानंतर कामगाराला जास्त चान्स मिळालेला नाहीये. एक छोटासा नगरसेवक काय करू शकतो आणि छोटंसं पद काय करू शकतं, हे येणाऱ्या काळात मी तुम्हाला दाखवून देईन. फक्त प्रामाणिकपणे सांगतो, फक्त मी समोर आहे म्हणून माझ्याशी गोड बोलू नका, मलाही फसू नका आणि तुम्ही फसू नका. मला माहिती आहे, आज मी जेव्हा लिस्ट बनवली या 4 दिवसात 2000 लोक माझ्या पाठीशी. अरे कोण हरू शकते अरुण घुगेला? हा, हे काय मी पैसे देऊन आणलेले लोक नाहीये सर. तुम्हाला सांगतो, फक्त एक कॉल केला म्हणून एवढी जनता उपस्थित आहे. या दोन मित्र व माझे सहकारी रविभाऊ देवरे यांनी जे तुम्हाला सांगितलं, खरंच रविभाऊ देवरेंचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. दोघं नवरा बायको रात्रंदिवस त्या मुलाला घेऊन ऑफिस चालवता, एवढं सोपं नाही मित्रांनो. रवी भाऊ पण एक सर्वसाधारण व्यक्ती आहे, दीपक भाऊ एक सर्वसाधारण व्यक्ती आहे. आज मस्के सरांसारखी ताकद माझ्या पाठीशी आहे, एवढी मोठी जनतेची ताकद माझ्या पाठीशी आहे. काही पैसा लागणार नाही आपल्याला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि माझ्या पाठीशी नेते मंडळी आहे, माझे आदरणीय गुरु, मला ज्यांच्याकडून बघून राजकारणात यावंसं वाटलं असे माझे व्याई आमदार सुहास अण्णा कांदे यांची ताकद आपल्या पाठीशी आहे. 10 नंबरमध्ये माझ्या माता भगिनींवरती कोणी वाकडे नजरेने जरी बघितलं ना, त्याला मी बघून घेईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ती जबाबदारी तुमची सगळ्यांची माझ्यावर आहे. कारण तुमचं संरक्षण करणं फक्त पाणी लाईट आणणं म्हणजे नगरसेवक नाहीये, तुमचं संरक्षण करणं ही सुद्धा माझी एक जबाबदारी आहे. कारण बघतो आपल्या मुली जेव्हा क्लासला जाता, जेव्हा कॉलेजला जाता, आज आपल्या प्रभाग नाही, पूर्ण नाशिक सेफ नाही आहे आणि ते मला पाहून खूप दुःख वाटतं. म्हणून त्या गोष्टीवर सुद्धा आपल्याला काम करायचं आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.